अनेक जण वेट लॉस करत असताना एक चूक करतात, तर ते म्हणजे ते फक्त वेटवर focus करतात. त्यांना असं वाटतं की वजन म्हणजे सगळ्या शरीरामध्ये चरबीच आहे फक्त. तर लक्षात घ्या की वजन कमी करताना आपल्या शरीरामध्ये फॅट्स असतात, त्याच्यानंतर जवळजवळ 70% पाणी असतं, मसल्स असतात, आपल्या हाडांचं वजन असतं. त्यामुळे जर तुम्ही फक्त वजनावर focus करत असाल ना, तर तुम्ही पूर्ण तुमचं हेल्थ लॉस करणार आहात. फक्त वजन कमी करणं हे तुमचं ध्येय नाही आहे, तर तुम्हाला फॅट लॉस करणं हे तुमचं गोल राहिलं पाहिजे. कारण तुम्ही फक्त असं ठरवलं की बाबा 100 किलो तुमचं आत्ता वजन आहे आणि तुम्हाला 60 किलोपर्यंत यायचं आहे, मग हे करण्यासाठी तुम्ही काहीही करत राहिले, फक्त उपाशीच राहिले किंवा ते हर्बल शेक पीत राहिले किंवा व्यायामात वजन तर कसंही कमी होणार आहे, व्यायामाला सुट्टीच दिली, व्यायाम केलाच नाही, असं जर सगळं करून तुम्ही वजन कमी करत असाल ना, तर तुमचं हेल्थ पूर्णपणे लॉस होणार आहे. त्यामुळं तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला मसल्स कमी व्हायला नाही पाहिजे, आपलं पाणी शरीरातलं कमी नाही व्हायला पाहिजे, हाडांची घनता कमी नाही व्हायला पाहिजे, आपल्याला फक्त फॅट लॉस करायचा आहे. आता फॅट लॉस जर करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कॅलरी डेफिसिटमध्ये तर राहावंच लागेल, परंतु त्यासोबत तुम्हाला प्रोटीन आवश्यक तेवढे घ्यावे लागतील. इसेन्शियल फॅट्स जे आहेत, आवश्यक चरबी जी आहे, तर ती बदाम, अक्रोड यामधून तुम्हाला घ्यावीच लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेट ट्रेनिंग, स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज की जे तुमच्या मसलला आणि तुमच्या हाडांच्या घनतेला प्रिझर्व करतील, ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आता तुम्हाला जर कार्डिओ करायचंच असेल तर जरूर करा, पण आठवड्यातले 3 दिवस वेट ट्रेनिंग करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही जर फक्त वजन कमी करण्यावर focus करत असाल तर ती एक मोठी चूक आहे, तुम्ही पूर्ण हेल्थ लॉस करून घ्याल. तुम्ही फक्त फॅट लॉसवर focus करा आणि ओव्हरऑल हेल्थ तुमची चांगली कशी राहील यासाठी प्रयत्न करत राहा. धन्यवाद.